शब्दमान आणि प्रेम, I hi. Shubh Kriya. Okay, so part आहे 256. ओके, पार्ट 255 मध्ये बघितलं होतं आपण. दोघेही मस्त आपापलं ऑफिसचं काम करत असतात आणि मध्ये जसं होईल तसं एकमेकांना कॉल, मेसेज आणि व्हिडिओ कॉलद्वारे बोलत असतात. तर Shubh जातो रात्री पार्टीला आणि घरी क्रिया पंखुडी दोघेच असतात आणि पार्टीमध्ये होतं भांडण, जे क्रिया लगेच Shubhला शपथ देऊन शांत करते कॉलद्वारे आणि मग कॉल कट. सो आता पुढे बघू. पंखुडी विचारते की काय ग, काय झालं होतं असं? तर क्रिया सांगते की अगं ऑफिसमध्ये मुलगा आहे, त्याच्याशी Shubhचा आधीपासूनच नाही पटत, तर तो मस्करीत काहीतरी घाण बोलला, तर पंकूसोबत कॉल चालू असताना हा घाण कसं काय बोलला म्हणून Shubhला राग आला. तर पंखुडी बोलते की बापरे हो का, पण मी नाही ऐकली का तो मुलगा काय बोलला ते. आणि जीजू घाबरत कसे नाही ग कधीच बाहेर, आता एकटे आहेत तरी असंच राग. तर क्रिया बोलते की म्हणून तर मी कुठे जाऊ देत नाही त्याला, साधी गाडी जरी कोणी अशी कट मारून गेले तर त्याला लगेच ओव्हरटेक करणार, पण जाऊ दे मूर्ख आहे तो म्हणून सोडणार नाही, आणि एकटा असतो तर विचारूच नको, खूप जास्त असा रिव्हेंज मूडमध्ये असतो, फक्त समोरच्याने काहीतरी चूकच केली पाहिजे. पंखुडी बोलते बाप रे, मग तू बाहेर वगैरे जाते तर कसं सांभाळते जीजूला आणि ते कसे शांत होतात मग? क्रिया बोलते बाहेर कुठेही जायचं असू दे, मी गाडी चालवते आणि बाहेर तो जेव्हाही माझ्यासोबत असेल किंवा मम्मासोबत असेल तर कधीच कोणाला काही नाही बोलणार, पण समोरच्याने थोडं अति केलं तर तिथे त्यालाही नाही सोडणार. Shubh ओव्हरऑल चांगलाच आहे ग, पण थोडं त्याचा राग घाण आहे आणि बाहेरचे अबाउट फिमेल काही रॉंग बोलले किंवा वागले तर झालं मग काही खरं नाही त्यांचं. हो का गदी? <laughs> पंखुडी बोलते खरंच मला तर भीतीच वाटते, कधी जीजू सोबत असताना मला कोणी बघितलं तर त्याला जीजू जाऊन विचारणार की काय बघत आहेस, कधी मुलगी बघितली नाही का? आणि समोरचा उद्धट बोलला तर जीजू कोणत्या क्षणी त्याच्यावर हात उचलतील काहीच कळणार नाही. सिरियसली. <laughs> खरं आहे. क्रिया बोलते की नाही ग, इतका पण वेडा नाही आहे Shubh, योग्य त्या ठिकाणीच तो असा वागतो. तर पंखुडी बोलते की हो गदी, माहिती आहे मला, आणि जीजूसोबत बाहेर वगैरे खूप सेफ फील होतं, लाईक असं वाटत असतं की मी फुल प्रोटेक्टेड आहे. तर दोघेही असंच बसतात बोलत आणि मग 12:30 वाजता Shubh निघत असतो तिकडून. तर बरोबर घरी पोचतो 12 वाजून 50 मिनिटांनी. तर तसंच पंखुडीला कॉल करतो, तर पंखुडी क्रिया दोघी सोबतच येऊन डोअर ओपन करतात आणि मग तसंच Shubhला बघायला लागतात दोघेही. तर Shubh विचारतो की काय झालं असं बघायला? तर क्रिया बोलते की बघत आहे, बाहेर असताना जो राग आला होता तो अजून गेला की नाही, आणि खरं सांगते मी तुला, यानंतर बाहेर कोणत्याच पार्टीला जाऊ देणार नाहीये, कळलं ना? हां हां.
तर Shubh सोफ्यावर बसत पंखुडीला सांगतो की पाण्याची बॉटल घे ग. आणि पंखुडी किचनमध्ये जाते. तर Shubh बोलतो क्रियाला की मी जाणार आहे पार्टीला आणि ज्या मूर्खासोबत भांडण झालं तो जर येणार असेल तर नाही जाणार, ओके. तर क्रिया बघू बोलते आणि मग तसंच पंखुडी पाणी देते आणि मग सांगते की चला मी जाते झोपायला, खूप झोप आली आहे मला. तर Shubh बोलतो पंखुडीला की तुला खरंच ऐकायला नाही आलं ना तिकडे काय बोलला तो? तर पंखुडी पटकन नाही बोलते आणि मग Shubh जा झोप असं बोलतो. तर पंखुडी चालली जाते आणि मग Shubh Kriya दोघेच हॉलमध्ये असतात. तर Shubh फोटोज दाखवत असतो पार्टीमधले. तर ड्रिंक वगैरे करत असलेले फोटोज असतात मुलांचे, जे बघून क्रिया बोलते की शी यार तू किती घाण मुलांसोबत जातो, लाईक कोणी स्मोक काय करतंय, कोणी ड्रिंक काय करतंय, हां लाईक सिरियसली Shubh असं असतं? Shubh हसत असतो यावर फक्त. तर क्रिया ओरडून बोलते की तुला खरंच कसं काय काहीच नाही वाटत आहे Shubh, असं कसं नालायक होत चाललायस तू? अरे एकटा Shubh बोलतो की ओय पागल काही काय बोलताय तू मला, असं बोलणं शोभतं का तुला? तर क्रिया बोलते की आता तर फक्त बोलून दाखवत आहे, पण यानंतर मारायची वेळ येईल, सो प्लीज लवकरात लवकर बंद कर हे अशा मुलांसोबत बाहेर जाणं वगैरे, नाहीतर बघशील मी काय करते ते. तर Shubh शांतच असतो आणि मग क्रिया उठून वॉशरूम जाते. तर Shubh सरळ पाय करून सोफ्यावर लेटून फोन बघत असतो. Like like like. Kriya येते 5 मिनिटांनी आणि Shubhला असं सोफ्यावर झोपलेला बघून बोलते की आपल्याला झोपायचं नाही आहे का आज? तर Shubh बोलते की हो ग झोपू, मला खूप त्रास आलाय, सो चेंज करून दे ना, असं उठून जाऊन चेंज करायला खूप त्रास होत आहे ग. तर हे ऐकताच क्रियाला खूप राग येतो. तर तसंच ऐकवत बोलते की पार्टीला जाताना आणि मस्त सिलेक्ट करून कपडे घालायला त्रास नाही आला ना, मग जसं घालताना एक्सायटेड होता तसंच जाऊन काढते, कळलं? मला परत असं काही सांगायचं नाही चेंज करून दे अँड ऑल, नाहीतर देते एक सरळ कानाखाली. तर Shubh तसंच एकटक बघत असतो क्रियाला. मग क्रिया बोलते की बघू नको मला असं, घाबरत नाही मी, कळलं ना? हां हां कळलं. तर Shubh बोलतो की असं वाटत नाही का तुला की तू जास्तच काहीतरी बोलायला लागली आहे? तर क्रिया बोलते की कशाला काही वाटेल असं काही नसताना. तर Shubh तसंच ठीक आहे बोलतो आणि उठून जातो बेडरूममध्ये आणि चेंज करतो आणि टॉयलेट जातो. आणि क्रिया हॉलमध्ये असते फोन घेऊन शॉर्ट्स स्क्रोल करत. तर काही वेळाने Shubh येतो आणि क्रिया सोफ्यावर लेटलेली असते. तर तसंच येऊन स्टमकवर फेस ठेवत खाली बसतो आणि क्रियाच्या कमरेला पकडून हग करत असतो. तर क्रिया बोलते की Shubh थांब, मी पडणार आहे खाली, पूर्ण तू आपल्या साईडने खेचत आहे मला यार, प्लीज सोड पटकन. तर Shubh नाही नाही बोलत हग करतो. तर क्रिया तसंच खाली पडते आणि मग दोघेही खाली असतात. तर क्रिया उठायचं बघत असते पण Shubh उठूच देत नसतो, लाईक फुल टाईट हग, I hi romantic hug. <laughs> Kriya बोलते, Shubh प्लीज मला उठू दे, कारण खूप जास्त थंडी आहे यार टाईल्स. तर Shubh उठू देतो आणि मग स्वतः पण सोफ्यावर येतो आणि मग दोघेही असंच बसून नॉर्मल बोलत असतात. तर Shubh विचारतो, त्या मुलाचा परत काही कॉल मेसेज नाही आला ना? तर Kriya नाही बोलते. तर Shubh फोन मागतो बघू दे म्हणून. तर Kriya बोलते की बापरे, तुला माझ्यावर ट्रस्ट नाही, ते लगेच फोन मागत आहे, या आधी असं कधीच नाही वागला तू, आणि मग आजच का, नक्की कशामुळे तुला इतकं इन्सिक्युअर फील होत आहे? तर Shubh एकच बोलतो की Kriya मला फोन दाखव. तर Kriya नाही नाही बोलून परत परत एकच विचारत असते की मला सांग तू आधी की नक्की कशामुळे तुला इतकं इन्सिक्युअर फील होत आहे. तर Shubh बोलतो की मेल जेंडरवरून मला राग आला तर मी किती घाण रिॲक्ट होतो हे माहिती आहे, तरी वाढवायचा आहे का तुला राग? तर Kriya हो बोलते. तर तसंच Shubh उठतो आणि घाण काहीतरी बोलतो. तर दोघांची खूप भांडण होतात. तर आवाज जाऊ नये म्हणून Kriya पटकन जाऊन पंखुडीच्या रूमचा डोअर बंद करून येते आणि मग दोघांची खूप नेक्स्ट लेवल आर्ग्यू होते. आणि मग तसं शेवट असा होतो की दोघेही न बोलायचे ठरवतात, पण त्याआधी Kriya आपला फोन देऊन टाकते Shubhला. पण Shubh तो फोन बघत सुद्धा नाही आणि तसंच पायाने पुश करून बाजूला करत असतो. तर Kriya पण तसंच Shubhकडे हाताने ठेवत असते आणि असंच दोघे एकमेकांकडे करतात आणि शेवटी तो फोन तिथेच राहतो आणि Shubh जातो झोपायला आणि Kriya पण जाते झोपायला. सो मग दोघेही एकमेकांच्या अपोजिट साईडला टर्न होऊन झोपी जातात. आणि मग next day in the morning कशी असेल सकाळ, Kriya उठते नेहमीप्रमाणे लवकर आणि पंखुडी सुद्धा उठते आणि दोघेही हॉलमध्ये येऊन बसतात. तर पंखुडी बघते तो फोन, तर Kriyaला विचारते की अगं दी तुझा फोन का असा पडलाय खाली? तर Kriya सर्व सांगते रात्री भांडण का झालं, कसं झालं सर्व. आणि मग तसंच काही वेळाने Shubhला उठवायची वेळ होते. तर Kriya बोलत नसल्यामुळे पंखुडीला बोलते की असंच बेडजवळ जा आणि Shubhला जस्ट हळूहळू हाक मारत उठव, त्याला जाग येईल. तर पंखुडी जाते आणि तसंच जीजू जीजू बोलत असते. तर Shubhला जाग येते आणि मग तसंच टाइम बघून पंखुडीला सांगतो की माझ्यासाठी टिफिन बनवू नको बोल तिला, घरून घेऊन जाणार आहे मी. आणि मग तसंच फ्रेश व्हायला जातो, आंघोळीला चालला जातो. Then पंखुडी तसंच Kriyaला सांगते, तर Kriya स्वतःसाठी पण काही बनवत नाही आणि मग Shubh रेडी होतो फॉर ऑफिस आणि तसंच जाऊन किचनमध्ये बघतो. तर Kriya काही बनवलेली नसते आणि हे बघून येऊन हॉलमध्ये येतो आणि तसंच Kriyaला ऐकवत पंखुडीला बोलतो की हिला सांगून दे, उपाशी राहून माझा राग वाढवू नको, कारण आता बोलणं बंद केलंय, राग वाढत गेला तर बघणं सुद्धा बंद करणार मी. तर Kriya तसंच शांत बसलेली असते अगदी Shubhला बघत.
आणि मग Shubh बोलतो की पंकू तिला सांग तुमच्या दोघींसाठी जेवण बनवून घे आणि दोघीही जेवण करून घ्या आणि ऑफिसला जाताना टिफिन घेऊन जायला पण सांग आणि तो फोन जिथे एम्प्टी बॉक्ससारखा पडला आहे ते जवळ ठेव बोल, ऑफिसची इम्पॉर्टंट कॉल, मेसेज, मेल असू शकतात. सो मग Shubh तसंच निघतो फॉर ऑफिस आणि मग Shubh बाहेर पडताच Kriya लगेच जाते बाल्कनीमध्ये आणि बघत असते Shubhला कधी खाली पोचेल म्हणून. तर Shubh पण तसंच खाली जाताच लगेच वर बघतो बाल्कनीमध्ये आणि मग दोघांची एकमेकांना 5 सेकंद बघतात छान आणि मग Shubh चालला जातो आणि Kriya हॉलमध्ये येताच पंखुडी बोलते की चला मॅम लागा कामाला, जीजूने सांगितलंय तसं कर, उगाच राग वाढवू नको त्यांचा. आणि ती तुला माहिती आहे ना जीजूला हे दुसऱ्या मुलांबद्दल काही असेल तर नाही आवडत, मग तू का नाही ऐकत त्यांचं या बाबतीत? अगं एकच तर गोष्ट आहे ज्यात ते स्वतःपुढे कधीच कोणाला ठेवत नाही, मग आपण त्याच बाबतीत थोडं समजून घेतलं तर काय बिघडतं? इतके हर्ट होऊन असताना सुद्धा तुझी काळजी करून गेले ते. आता नंतर कॉल येईल मला की तिला विचार जेवली की नाही असं. Kriya बोलते की प्रत्येक वेळेस मीच समजून घेईल असं कुठे लिहून नाही दिली आहे. अगं तो असं कसं इन्सिक्युअर फील होऊ शकतो जर मी त्याच्यासाठी फॅमिलीच्या अगेन्स्ट जाऊन इथे लिव्हिंगमध्ये राहत आहे? मी काही मूर्ख आहे का असं काही लिव्हिंगमध्ये राहून करायला? बेसिक सेन्स लागतो इतकी साधी गोष्ट समजून घ्यायला, पण नाही, आम्ही जरा जास्तच हवं ते भेटलं पाहिजे म्हणून सतत त्या शोधात असतो ना, मग का समजून घेणार? तरी काल आर्ग्यू झाल्यानंतर दिली मी फोन अगदी काही वेळ न घेता, तर त्याचा इगो त्याला जास्त हवा हवासा झाला, जे साधं त्या फोनला बघितलं सुद्धा नाही, लिटरली पायाने बाजूला बाजूला करत होता तो. तर पंखुडी बोलते की तरी ती मी हेच सांगणार की जीजूला ज्या गोष्टीत सर्वात जास्त राग, इगो पुढे येतो तिथे तूच समजून घेतलं पाहिजे, नाहीतर हे असंच भांडण वाढतं ग. बाकी वेळेस मी बघून आहे ते इझिली शांत होतात आणि तुझं ऐकतात पण, पण अदर मुलाबद्दल कधीच ऐकून समजून घेणार नाही ते. Next part is coming soon guys, oh my god. Part 257 मध्ये बघणार आहे आपण आता ह्यावर Kriya काय बोलते आणि पंखुडी समजावण्याचा प्रयत्न करत आहे, ते Kriya ऐकून समजून घेईल का आणि त्या दोघांचं केव्हा आधीसारखं नीट बोलणं होईल आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer editor Shubh Wasekar, I hi. <laughs>